शाखेचा टाइम मला वाटतं 11चा होता.
रात्रीचे 11 वाजलेले आहेत
पुन्हा 11चा झाला 4चा.
आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेची
आणि आता 10:30 11 वाजल्या.
महाराष्ट्रभरामध्ये दलित जोडो यात्रा सुरू आहे.
सकाळच्या 11 आणि आताच्या 11.
ही यात्रा बुलढाणा जिल्ह्यात पोहोचलेली आहे.
तरी सुद्धा लाडले बहीणचे पैसे वाटपाचा कार्यक्रम नसताना तुम्ही इथं उपस्थित राहिलात, ही खरी आंबेडकरवादी चळवळ आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही बघू शकता की आदरणीय दीपकभाई केदार यांना ऐकण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण भागात माता भगिनी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
मी इकडं निघालो.
तुम्ही बघू शकता की आदरणीय दीपक केदार यांना ऐकण्यासाठी हे बांधव उभे आहेत.
परंतु महाराष्ट्रात दलित मी इकडे निघालेलो असताना अचानक फोन आला की लोणारमध्ये पारधी समाजाच्या दोन बाप आणि लेकाला
आत्ता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि दलित जोडो यात्रेला संबोधित करून दीपकभाई केदार हे एका समाज बांधवाच्या घरी जेवण करत आहेत. तुम्ही पाहू शकता, आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि दलित जोडो यात्रेला संबोधित करून दीपकभाई केदार हे एका समाज बांधवांच्या घरी जेवण करत आहेत. तुम्ही बघू शकता. रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत. दलित जोडो यात्रेला संबोधित करून एका समाज बांधवांच्या घरी जेवण करून आता ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रात्रीच्या 11:45 वाजता या ठिकाणावरून निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता.
दीपक भाई केदार यांचा दीपक भाई तुम आगे
बघू शकता. रात्रीच्या 11:45 वाजता या ठिकाणी
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
दीपक भाई केदार हे या ठिकाणाहून निघालेले आहेत.
बढ़ो.